या सगळ्या गोष्टी अशोभनीय आहेत. ज्या विधिमंडळात कायदे केले जातात त्या विधिमंडळाच्या परिसरामध्ये, विधिमंडळातच म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, त्या ठिकाणी मारामाऱ्या केल्या जातात. हे ह्या गोष्टी योग्य नाही. आज अनेक नेते मंडळींवर खालच्या पातळीचं बोललं जातं, हे ते म्हणजे आपण तर बोलूच सुद्धा शकत नाही, अशा गोष्टी बोलल्या जातात. हे योग्य नाही, अशोभनीय गोष्टी आहेत त्या.
एकीकडे मुख्यमंत्र्यांना याबाबत प्रतिक्रिया विचारल्यानंतर ते सरळ सरळ म्हणतात, पडळकर बोललेलं तुम्हाला दिसतं का, बाकीचे बोलताना तुम्हाला दिसत नाही का? एक
याचा अर्थ ते उघड उघड समर्थन करतात ना, त्यांचं उघड उघड समर्थन करतात. एक काळ ह्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती नव्हती, कोणी कोणाच्या व्यक्तिगत जीवनावर कधी कोणी लक्ष घालत नव्हतं, कधी कुणी एखाद्यावर व्यक्तिगत टीका टिप्पणी सुद्धा करत नव्हतं. पण आज राजकारणाचा दर्जा ढासळण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जात आहे.
अशा वक्तव्यामुळे भविष्यात जातीय दंगली निर्माण होऊ शकतात.
सुरू झालं ना, सुरू झालं ना. तुम्ही पहा, आज जगाचा विचार करा, जे डेव्हलप देश ज्या देशांकडे पाहतो, अमेरिका असो, जपान असो, इस्रायल असो, अशा वेगवेगळ्या देशांच्या राजकीय नेते मंडळींशी बोला, अधिकाऱ्यांशी बोला, तो तो त्या देशाच्या डेव्हलपमेंटवर बोलतो, विकासावर बोलतो. आज आपल्या भारतीय एखाद्या राजकीय नेत्याशी बोललो, अधिकाऱ्याशी बोलत असताना तो जातीवर बोलतो. याचा अर्थ हे लक्षण आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी हिताचं नाही, हे अधोगतीचं लक्षण आहे. हे एक ना एक दिवस हे आपल्यासाठी गंभीर समस्या होऊन बसणार आहे.
अशा लोक अशा लोकप्रतिनिधींचे राजीनामे घेतले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
घेतली पाहिजे जबाबदारी. आमच्यासारख्या कोणी एखादं वक्तव्य झालं तर आमच्या पक्षप्रमुख आम्हाला सांगतात हे चुकीचे स्टेटमेंट आहे, आम्ही परत तो आमच्या तोंडातून शब्द सुद्धा येत नाही. याचा अर्थ तुमचं जर पाठबळ असेल तर या गोष्टी कशा थांबणार आहेत?